नमस्कार मंडळी, मी मोनिका. आजच्या आणखीन एका नवीन व्हिडिओमध्ये तुम्हा सगळ्यांचं अगदी मनपूर्वक स्वागत. पुरणपोळी म्हटलं की आठवतो तो khandesh. आमच्या खानदेशाचं पारंपरिक जेवण म्हणजे पुरणपोळी. एकदा का तुम्ही खापरावरची पुरणपोळी खाल्ली की तुम्हाला दुसरं कुठलं जेवण हे आठवणारच नाही, हे मी गॅरंटीसहित सांगते. कारण की पुरणपोळी म्हटलं की आपल्यासमोर खापर आणि मऊ लुसलुशीत अशी पुरणपोळी त्यावर दोन्ही बाजूंनी परतून घेतलेली डोळ्यासमोर दिसते आणि त्यावर साजूक गावरानी तूप. अगदी मी हे बोलत असताना डोळ्यासमोर पुरणाची पोळी आणि वरून तूप असं डोळ्यासमोर तळतं आणि आपोआप तोंडाला पाणी सुटतं. पुरणपोळी म्हटलं की प्रत्येक सणावाराला आमच्याकडे केली जाते आणि खापरावरची पुरणपोळी ही खानदेशात प्रसिद्ध तर आहेच, पण दिवाळी असो, भाऊबीज असो, रक्षाबंधन असो किंवा मग पितरांचे कुठलेही सण असो, पाडवा असो, पोळा असो, प्रत्येक सणाला हमखास खानदेशात प्रत्येक घरी पुरणपोळी ही केली जाते. आणि पुरणपोळी ही खापरावरची स्त्रीला जमायलाच हवी असा माझ्या आजीचा आग्रह होता. आजचा तुम्ही जो व्हिडिओ बघतायत तो आहे अष्टवर जेवू घालण्याचा कार्यक्रम. आमच्याकडे लग्नाच्या आधी अष्टवर जेवू घातले जातात, त्यात खंडेराव हे प्रमुख दैवत आणि धनगराच्या घरचं एक जोडपं आणि मग आपल्या भाऊबंदकीतील किंवा मग नात्यागोत्यातील जे कपल्स असतात म्हणजे नवरा बायको, लक्ष्मीनारायण असे जोडीने जेवायला बसवले जातात. सुरुवातीला त्यांचं जेवण होतं आणि त्यानंतरच मग दुसरी जी भाऊबंदकीची मंडळी असतात, आपल्या घरातील मुलं असतील किंवा आपल्या घरातील काही लोकं असतील, ती जेवण करतात. तर अशा प्रकारे अष्टवराचा कार्यक्रम जो असतो तो मोठ्या थाटामाटात आमच्याकडे पार पडतो. तर पहिला व्हिडिओ हा वेगळ्या ठिकाणाचा आहे आणि यासोबतच दुसरा एक व्हिडिओ आहे तो सुद्धा मी तुमच्यासोबत शेअर करते. त्या ताईंनी अतिशय सुंदर असं गाणं देखील म्हटलेलं आहे, तेही khandeshi भाषेत.
आणि कोणी जिवारे बाजरे कामच नाही आली.
कपाले जास बासी भाकर नाकाला मी कास, जिवाऱ्या बाजऱ्या मी कपाले जास, भाकर नाकाला मी कास, बासी भाकर नाकाला मी कास, धाकटा भाऊ म्हणा हृदया मा केस, बासी भाकर नाकाला मी कास, धाकला भाऊ म्हणा हृदया मा केस, धाकला भाऊ म्हणा हृदया मा केस, भाऊ बासानी याद माले येस, धाकला भाऊ म्हणा हृदया मा केस, भाऊ बासानी याद मा.
उक्त देणं पडसे बराडा बुराडा माय गो. तब्येत होती का? आणि मग देखील कोणी म्हणी मोनिका.
तर अशी आहे आमची khandeshi संस्कृती. तुम्हाला khandeshi संस्कृतीबद्दल जाणून घ्यायला आवडत असेल तर नक्की आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करायला विसरू नका आणि इतरांनासुद्धा शेअर करा. चला पुन्हा भेटूयात आणखीन एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय.